आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पाच हजार होणार अथवा नाही. हा प्रश्न फक्त या ठिकाणी आपल्या मनातला नाही, तर आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र हाच प्रश्न विचारतोय की अखेर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पाच हजार होणार अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि मायबाप कास्तकार बांधवांनो, फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, याच्यामुळे माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतंय. तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे येणारा व्हिडिओ सातत्यानं आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो चांद्यापासून बांध्यापर्यंत आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा पाच हजार होणार अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कांद्याची दर पातळी कशी आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव पाच हजार होणार अथवा नाही, चला जाणून घेऊया. जर सध्या आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला सध्या पंधराशे रुपये प्रति क्विंटल पासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. मागणी आणि पुरवठ्याचं म्हणाल तर मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण सध्या संतुलित दिसत आहे. सगळी या ठिकाणी असणारी मदार मात्र आहे या ठिकाणी बांगलादेश. जोपर्यंत बांगलादेशमधून कांद्याची आयात म्हणजे खरेदी सुरू होणार नाही तोपर्यंत कांद्याच्या बाजारभावात आपल्याला प्रचंड तेजी दिसणार नाही.
मग ऑगस्ट महिन्याच्या चित्राचा विचार केला तर ऑगस्ट महिन्यात बांगलादेश कांद्याची शंभर टक्के खरेदी करणार असं मानल्या जाते की बांगलादेश हा जवळपास पाच लाख टन म्हणजे पाच लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी ऑगस्ट महिन्यात करू शकतो. जर असं घडलं तर ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात आपला रेकॉर्ड तेजी दिसू शकते आणि ही रेकॉर्ड तेजी कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तीन हजार पार घेऊन जाऊ शकते. पण जो सवाल इथं उपस्थित झाला की अखेर ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव पाच हजार होणार अथवा नाही. बांगलादेशने कांद्याची आयात जरी केली तरी देखील कांद्याचा बाजारभाव सध्या तरी ऑगस्ट महिन्यात पाच हजार पार होताना या ठिकाणी दिसणार नाही. म्हणजे कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी आपल्याला सप्टेंबर महिन्याची वाट बघावी लागणार आहे. तर ही होती यामागची वास्तविकता की ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला ऑगस्टऐवजी सप्टेंबर महिन्यात पाच हजार पार होताना दिसणार आहे. आता विक्रीचं कसं करायचं हा जो प्रश्न असेल तर एकच तुम्हाला या ठिकाणी सल्ला देतो, कांद्याचा बाजारभाव ऑगस्ट महिन्यात तीन हजाराच्या वर आला की तिथं आपण कांद्याची विक्री सुरू करा, टप्प्याटप्प्याने कांद्याची विक्री करा, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला म्हणून लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.